जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. स्वारींच्या आज्ञेनुसार जय सद्गुरू. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री सद्गुरुवे नमः. ब्रह्मानंद परम सुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वसिद्धी साक्षाद्भूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. काषाय वस्त्रं करंदंडं धारी कमंडलं पदकरे शंखं चक्रं गदा पुष्णभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. हरिभक्त विरक्त विज्ञान राशी जैने मासे आपले निशयची तया दर्शने स्पर्शने पुण्य जोडे तया वैष्णव नष्ट संजोडे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझी कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता रघुनायका, मागणे हेची आता. उपासनेल दूर झाला भूदेव संत सदा नवे सत्कर्मयोगे वय घालावे सर्वामुखी. काय बोलायचं आहे आपल्याला? मंगल बोलायचं आहे, है ना? तर आज आपण इथं एक घेऊया श्री सद्गुरू चरित्र बालभक्ती. हे जे आहे ना, हे बघा, बालसंस्कार मार्गदर्शन, हे पुस्तक असतीनच दासांकड. हे तर नॉर्मली भेटतं सर्वांना. जरा थोडंसं हे हा जो ग्रंथ आहे ना श्री सद्गुरू चरित्र, उलटं दिसतं याच्यामध्ये, उलटं दिसायला लागले काय की, तर हा ग्रंथ भेटायला वेळ लागतो. आणि हा वाला दासबोध हे वेळ लागतात, हे थोडंसं नाव द्यावं लागतंय, है ना. पहिले कसं पूर्वी लगेच भेटत होते हे ग्रंथ, आता नाही भेटत. मग ही सर्वात मोठी धनसंपत्ती आहे, याला सांभाळून ठेवावं लागतंय असे. तर आज आपण इथं जे बालसंस्कार मार्गदर्शन आहे ना, त्यातील श्री सद्गुरुचरित्र ज्ञान विवरण अध्याय 14वा घ्यायचा आहे. ठीक आहे. क्रूर क्रूर यवन शासन सायंदेव प्रधान नाम. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री सद्गुरुभ्यो नमः. नामधारक शिष्य देखा विनवी सिद्धासी कौतुका, प्रश्न करी अतिविषेका अतिविषेका, एकचित्ते परियसा जय जय योगेश्वरा सिद्धमूर्ती ज्ञानसागरा. पुढील चरित्र विस्तारा. ह्या 14व्या अध्यायाचे इतकं महत्व आहे बघा. साधं नुसतं तुम्ही कुठलंही तुमचं काम असेल, खूप मोठे काम असतात लोकांची, काय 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 अडचणी असतात आणि ते मोठ्या कामाला चाललेले असतात. फक्त हा बालभक्तीमधील हा 14वा अध्याय तुम्ही जरी वाचून गेला ना, आणि फक्त सद्गुरूंवर विश्वास ठेवायचा, नक्की तुमचं काम होणार. आणि जरी नाही झालं तर समजायचं ह्याच्यापेक्षा काहीतरी चांगलं होणार आहे आपलं, असं समजायचं. अविश्वास दाखवायचा नाही असं. प्रसन्न झाले कृपेसे पुढे कथा वर्तली, कैसे विस्तारावे आम्हा प्रती, है ना.
ऐकुणी शिष्यांचे वचन संतोष करी आपण. श्री सद्गुरु चरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. शिष्या शिखामणी भिक्षा केली ज्याचे भुणी तयावरी संतोषिनी परियसा परियसा श्री सद्गुरु भक्तीचा प्रकार पूर्ण जाणे तो द्विजवरू. केली विचित्र म्हणून आनंद प्रियसा तया संदेव द्विजासी बोलती संतोषी भक्त होरी वंशोशी माझी प्रीती तुझवरी. एकोणी श्री सद्गुरूंचे वचन सायंदेव विप्रकरी नमन माथा ठेवणी चरण चरण चरणी न्यासी झाला पुन्हा पुन्हा. जय जया जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू अविद्या माया दिसी नरू. वेदा अगोचर तुझा महिमा विश्वव्यापक तुसी होसी ब्रह्मा विष्णू व्योमकेसी. धरिला वेश तू मानुसी भक्तजन तारावया तुझा महिमा वर्णवयाशी. शक्ती कैसे आम्हासी मागेने का तुम्हासी जे ते कृपा करणे श्री सद्गुरु मूर्ती. माझे वंश पारंपरिक भक्ती दावे निर्धारी इह सौख्य पुत्र पुत्री उपरी द्यावे सद्गती. ऐसी विनंती करुणी पुनरुपी विनवी करुणावचनी सेवा करीतो द्वारे येऊनी. 14वा अध्याय आहे ना, ये वाला 14वा अध्याय हा घेत आहे. ह्याच्यातले ना ह्याचं खूप महत्व आहे बघा 14वा अध्यायाचं है ना. बालभक्तीत जे पुस्तक आहे ना आपल्याला उपासनेमध्ये ना हा भाग नक्की वाचायला सांगतात दोन्ही टाईम. आणि एकदा काय वाचन करायला लागलं ना की नंतर ना काय होतं, तोंडपाठ होऊन जातं जर कंटिन्यू तुमचं वाचन असेल तर. असे प्रार्थना, श्रीमंगलाचरण हे भाग कसे पाठांतर होऊन जातात. जर तुम्ही कंटिन्यू करायला लागला, कुठल्याही गोष्टी तुम्ही पाठांतर करायला लागल्यावर ते पाठ होऊन जातं तोंडपाठ. म्हणून उठल्या उठल्या पहिल्यांदा हातरुणामधून मी तुम्हाला नेहमी सांगते, पहिला श्रीरामाचं भजन करायचं आहे है ना, का तर आपल्या सद्गुरूंना आपल्या रामाची खूप आवड आहे है ना. त्याच्यानंतरनं प्रार्थना करायची आणि त्याच्यानंतरनं श्री मंगलाचरण करायचं, मग स्मरण करायचं. असे करत एक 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 सद्गुरूंनी जसं सांगितलेलं आहे उपासना त्याप्रमाणे दिवसभरातनं टाईम भेटेल तसं तसं करत राहायचं आहे है ना. प्रतिसंवत्सरी ब्राह्मणासी घात करीतो जीवेसी याची कारणे आम्हासी बोले तसे मज आजी जाता त्याजवळी आपण निश्चय घेईल माझा प्राण भेटी झाली. काही लोकांकडे आहे ना बालभक्ती पुस्तक सुद्धा नसते हो. बैठकीमध्ये खूप मनापासून जातात आणि त्यांना भेटतच नाही, असं पण आहे. कारण आता फार हे व्हायला लागलेत, भेटत नाहीत ग्रंथ पुस्तकं असे. मरण कैसे आपणासी संतोषेने श्री सद्गुरुमूर्ती अभयंकर आपल्या हाती विप्रमस्तकी ठेवी ती चिंता न करी म्हणून या फळ सांडोनी तुवा जावा क्रूर रेवणा भेटा संतोषिणी प्रिय व्हावी पुनरुपी पाठवील आम्हापाशी जवरी तू परतून येसी असो आम्ही भरवसी तुवा आली संतोषी जावो आम्ही येथोनी निज भक्त आमचा होशी तू पारंपार वंशोशी अखिला पृष्ठ तू पावसी वाढील संतती तुझी बहुत तुझे वंश पारिवारिक सुखी नांदती पौत्र पुत्री. अखंड सायंदेवांना ना भीती होती फार.
मरणाची. पण ते त्यांना ना स्वारींचा आशीर्वाद होता की तू तुझं वय किती झालं तरी पण तू तुला मुलं पण होणार, तू सगळं सुख प्राप्त करणार आहे, है ना. त्यांनी आशीर्वाद दिलेला होता. त्यामुळं स्वारींचा जर आशीर्वाद दासावर असेल ना, तर काया वाचा मन काय पलटेन त्याचं सांगता येत नाही. ठीक आहे. फक्त कुठल्याही भगवंताची पूजा करताना तुम्हाला विश्वास ठेवणं हे फार महत्त्वाचं आहे, है ना. जेवढे पण आता इथं प्रेक्षक आलेले आहेत सर्वांचं स्वागत आहे. आणि ह्या श्री सद्गुरू हे जे बालभक्ती पुस्तक आहे त्यातला 14वा अध्याय मी इथं आता वाचन करून घेत आहे. वाढेल संतती तुझी बहुत, तुझे वंशपर्व सुखे नांदती पौत्रवती, अखंड लक्ष्मी तया घरी निरोगी होती शतायुषी. ऐसा वर लाधून निघे सायंदेव ब्राह्मण जेथे होतो तो यवन गेला त्वरित तयाजवळ. कालांत क्यम जैसा यवन दुष्ट परियसा ब्राह्मणाती पाता कैसा ज्वालारूप होता झाला. विन्मुख होऊनी गृहांत गेला यवन कोपत झाला भयचकित मणी श्री सद्गुरुसी घ्या तसे कोप आलिया, है ना. आलिया भक्त ओळंब्यासी केवी स्पर्शे अग्नीची श्री सद्गुरुपा होय जासी. काय करेल हो क्रूर दुष्ट, ज्याच्यावर सद्गुरूंची कृपा आहे. हे क्रूर दुष्ट हे जे जे असतात ना, काय म्हणतात वाईट दृष्टीचे लोक, ते काय करणार आहे हो, काय होणार आहे त्यांचं? काही नाही, धूळ धूळून जाणार आहे. जे तुमचे शत्रू आहे, जे वाईट विचार करतात है ना, आणि सद्गुरूच्या दासाचं त्यांची निंदा करतात, काय होणार आहे त्या लोकांचं? धूळ होऊन जाणार आहे असं सांगितलंय. गरुडच्या पिलेसी सर्प तो कौने परी घासी, तैसे तया ब्राह्मणासी असे कृपा श्री सद्गुरूंसी का हे कांदेसी असे ऐरावत केवी ग्रासी श्री सद्गुरुपा होय जासी. कलिकाळाचे भय नाही ज्याचे हृदय श्री सद्गुरु स्मरण. कलिकाळाचे कशाचेही भविष्याचे भय नाही ना, भविष्य आणि भूतकाळ आणि जे चाललेलं जे आहे वर्तमान कशातच सद्गुरूच्या दासाला भीती भय नाही, है ना. कारण त्याच्यावर सदैव सद्गुरूंचा हात आणि सदैव त्यांचा आशीर्वाद असणारच, है ना. कैसे भय दारुण काळ मृत्यू न बाणे जाण अपमृत्यू काय करी, जैसे नाही मृत्यूचे भय तैसे यवन असे तो काय श्री सद्कृपा होय जासी. यमाचे मुख्य भय नाही ऐसे परी तो यवन अंतप्रात जाऊन सुश्रुत केले भ्रमित होऊन. शरीर स्मरण त्यासी नाही हृदय जळ होय त्यासी. जागृत होणे परियसी प्रांताधिक व्यतेसी कष्ट तसे ते वेळी स्मरण असे नसे म्हणे शास्त्रे मारितो घाई छेदन करीतो अवयव पाही. विप्र एक आपणासी स्मरण झाले तैवेळी. धावत गेला ब्राह्मणाजवळी लोळ तसे चरणकमळे म्हणे स्वामी तुझी माझा येथे पांचारिले कवणे वाय त्वरित वस्त्रे भूषणे देवुणी निरोप देती तैवेळी. संतोषिनी द्विजवर आला ग्रामावेग गंगातीरेसी वासरेसी सद्गुरूंचे चरणादर्शन देखून श्री सद्गुरूंसी नमन करीतो भावेसी स्तोत्र करी भवसी सांगे वृत्तांत अत्यंत. संतोषिनी श्री सद्गुरुमूर्ती तया द्विजा आश्वास दिता.
तया जिजा आश्वासिता दक्षिण देशा जाऊ म्हणती स्थान स्थान तीर्थ यात्रे एकूण श्री सद्गुरूंचे वचन मिळतसे कर जोडून. न विसंबे आता तुमचे चरण आपण येऊन समागमे तुमचे चरणाविने देखा राहू न शके क्षण ए संसार सागर तारका तुझी देवा कृपा सिंधू उद्धरवाय संग्रासी गंगांनी भूमीसी तैसे स्वामी आम्हासी दर्शन दिले आपले भक्त वत्सल तुझी ख्याती. आम्हा सोडणे काय नीती सवे येणे शेती म्हणून चरणी लागला आणि परी श्री सद्गुरू विनय भावेसी संतोषिनी विनयसी श्री सद्गुरू म्हणती त्यावेळी कारण आमचे जाण तीर्थी असते दक्षिणे पुनरुपी दर्शन देणे सवसवरी पंचदर्शी आम्ही तुमचे गावासंपत वास करू हे निश्चित है ना. कलत्र पुत्र इष्टभ्रांत मिळून भेटा तुम्ही आम्हाला करा चिंता असाल सुखे सकळ अरिष्ट गेली दुःखे हस्त ठेवी ती मस्तके भाग देते तयेवेळी. ऐसे परी संतोषिनी श्री सद्गुरू निघाले जेथुनी असे आरोग्य भवानी वैद्यनाथ महाक्षेत्र समस्त शिष्यासमे श्री सद्गुरू तेथे पाहत प्रख्यात असे वैद्यनाथ राहिले गुप्तरूपे नामधारक विनवी सिद्धासे काय कारण गुप्त व्हायचे हो. शिष्य बहुवसी त्यांचे कोण ठेविले गंगाधरांचं नंदन श्री सद्गुरूं चरित्र कामधेनू सिद्ध होणी श्री विस्तारून सांगे नामकरणीस पुढील कथेचा विस्तारू सांगता विचित्र आपण मन करुणी एकाग्र एका श्रोते सकळी खो इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे मंगलाचरण समास्पहे. श्री गुरुचरित्र परम कला कथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वती पाख्याने श्री सिद्ध नामधारक संवादे कुरुरेवन शासन सायंदेव प्रदानामम चतुर्थ अध्याय. जय जय रघुवीर समर्थ. जय सद्गुरू. बैठकीमध्ये कसं असतं माहिती आहे ना, जसे शाळेला गेलेले आहेत का तुम्ही, शाळेत जातात ना विद्यार्थी लोक, तर शाळेमध्ये कसं गेल्यावर हजेरी लावायची असती, तर हजेरी क्रमांक लावावा लागतो, व्यवस्थित लाईनशीर चपल्या लावाव्या लागतात है ना. तशा प्रकारे सद्गुरूंच्या बैठकीमध्ये असतं बघा अशा प्रकारे. आणि हे सगळ्यांना जे सद्गुरूचे दास आहे त्यांना सद्गुरूंच्या बैठकीचा जो दिवस येतो ना त्यावेळेला बघा किती तयारी करतात बैठकीला जाण्यासाठी है ना, फार महत्त्व आहे. हा व्हिडिओ इथे सेंड करते आणि ज्यांना पण ह्या व्हिडिओची गरज आहे हा व्हिडिओ नक्की त्यांना शेअर करा आणि चांगलं वाटल्यावर कमेंट करा. वाईट कोणीही हा कमेंट करायचा नाही अजिबात, ठीक आहे, कारण हे ठीक नाही आहे. देवाच्या पण व्हिडिओला काही लोक वाईट कमेंट करतात, तसे कमेंट इथं काही करू नका, ठीक आहे. आवडला तर बघा, नाही तर स्क्रॉल करून टाका. जरुरी नाही आहे की बघायचंच आहे, ज्याला पसंत आहे ते बघू शकतो, ज्याला नाही आवडत तो काही बघायची गरज नाही.